ए, तिथं दिलं ते. कुठे चालली दिदू तू? दिदू कुठे चालली? ए रे वा. आ बाय. इकडे ओके चला. ये पटपट. हा ये ये ये, मी आहे ना इथं थांबली ये. पप्पांना पप्पांना आवाज दे, पप्पांना आवाज दे. उघडलं चला. थांब मी खोलते हा, एक मिनिट इथंच थांब. जा जाऊन बस. हा जा जाऊन बस. काय झालं? बस नको ते नवीन घेऊ आपण. ओके उचलते उचलते. हा बस, जा बस. अरे वा, तुला बसता येतं आता. तिथून ना अजिबात आहे ना इकडे तिकडे जायचं नाही, तिथंच बसायचं तू. काय बॅग काढून ठेव, ठेव काढून ठेव चल. अहो मयंक दादा आला. मयंक आलास तू? मयंक ये मयंक चल. आला दादा. वाव बाय. काढ चल, मी व्हिडिओ काढते ना.
काकांनी डायरेक्ट कुठं जाऊ?
लय लय का वाचले ना मग येस लावायचं पुढं.
काउज.
काऊ.
हा, how many cows? Yes.
मग एक असले तर सी ओ डब्ल्यू काऊ.
चहा घे ना. कॉफी
खूप आहे ना आंबा.
तू चोचा तू तिचा तू पेला तू तुझ्या तू तिच्या तू पेला तू पेला तू तिच्या तू तिच्या तू पेला तू पेला तू तुझ्या तू तुझ्या तू तिच्या तू पेला तू.
मी जरा पण तिथूच्या बाजूला जरा साईडने असतो थोडा आहे ना. मला असं जाणवलं पण ह्याचं पण लय प्रेम मला. किती किती निघाला पण त्याला आहे ना ते गाणं कंटिन्यू म्हणला ना पप्पा इकडे पटलं काढून फटाफट कसं.
तू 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 तिच्या तू.
ए, आवाज बंद पाहिजे मला. डायरेक्ट फटके टाकीन उतरून सगळ्यांना. दिदू, दादाला सांग शांत बसायला.
मी बसलोय शांत.
मयंक, मयंक, मी तुला ओरडलेलो आहे.
आम्ही व्हिडिओ कॉल. अरे मी आम्ही व्हिडिओ कॉल कर.
योगिता, व्हिडिओ चाललाय का तुझा?
हो.
हा, ठीक आहे, मग तसं सांगायचं. ठेव.
पेला तू तुझ्या तू तुझ्या तू तिच्या तू पेला तू तुझ्या तू
चाचू मिला तू
डिफेंडर आणली ना?
तुझ्या तू तिच्या तू.
योगीचं लग्न होईल ना.
मिला तू
अगं येत आहे माऊली तर घर. बघ रिक्षा तिथं थांबलेली तिथं.
कुठे आहे?
बघ माऊली तर घर.
कुठे आहे?
हा येत ते.
काय खोटारडं बोलतोय?
हाय रे बहादूर.
होय दिदू.
मिला
पप्पा का
उता उता बाबा उता आता
अम्मा पावडर.
ए दिदू, कुठं चाललो आपण? कुठं चाललो?
हे बघ काल
काय झालं तुझ्या पायाला?
भाऊ झाले.
पण मला सांग, तू कुठं चालली आता? कुणाकडे चालली तू? होय.
कमामाला
हो का? मग तू काय म्हणणार ग मामाला गेल्यावर?
कोमामा बघत मी.
हो करती का? अरे बापरे.
अपालो.
आता गो मामा दिसन तुला.
काय इथं दुकान नाही चालू.
हम्म? कोणतं रे?
इथं नाही दुकान चाललंय मागतं
नाही.
हे बघ कोमामा झाले.
दुकान इथं.
अय, मयंक, मयंक, अ बघ आलो. दिदू, बघ आलो आलो. हा बघ, तू आता बघायचं आलो का नाही. तू सांग मला आता. दिसतंय का आलो आम्ही? आलो का बघ बर.
दुदू आलो का?
कुठे आहे? कुठे आहे गो मामाचं घर? नाही, तिथं कोण बसलंय रे?
कोमामा
तिकडे कोण बसलंय?
काय गेले काय
हो का? हे बघ, हे बघ, इकडे कोण बसले बघ.
ट्रॅक्टर चालू का? आणि एवढं
हे कोण आहे? जा दिदा, दिदू जा जा ना. कुठे चालली? ए दिदू, कुठे चालली तू? कुठे चालली तू? पुढे यायचं बसायला.
चला.
दिदू, आम्हाला आहे ना अं, तळेगावाला जायचंय.
गळाला नको.
अहो जायचंय आम्हाला, घेऊन जा आम्हाला. हा, किती रुपये? ओ ओ रेवा मॅडम, आम्हाला पण जायचंय. ओय रेवा, रेवा, चाललाय तुम्ही? अरे
आम्ही दिल्लीला चालते, दिल्लीला चालले आम्ही.
हा दिल्लीला. आणि तू रे?
आम्ही बी दिल्लीला चालले.
तुम्ही पण दिल्ली चाललाय. दिदू तुम्ही कुठे चाललाय?
दिला दादा दिला
दिल्लीला चाललाय. पेट्रोल आहे का?
आले आम्ही.
किती कितीच टाकले?
शंभर. दोन
अशी काय गाडी चालवताय तुम्ही?
हे बघ डायगल, डायगल
काय आहे? हा टायगर आहे बरं का.
त्याला जायचो त्याला बाय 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 बाय.
हम्म.
ओके ते ओके ओके कोण बसलाय? चिक चिक ओके कोण बसलाय?
तुला आवाज दे.
आता चुप बसला तू आता.
लपून बसलाय तो.
मला लपून बसला.
हो
बावलट बावलट
हो.
बावट बावट.
बाय तू चालू.
तापाची लागल.
ए दिदू, काय करते तू? झोपली काय?
गला अंगवती.
घरात आहे का तू? ते तुझं घर आहे का? ते फुल देते का मला?
नाही
रे की
या कुशी आणली रे.
नाही, माझा
या कुशी कुठं ठेवू आता? इकडे इकडे जागा करतो तुला.
तो मामा दे.
इकडे झोप इथे.
कोणी दिलं तुला दिदू?
आता पुतू देते मी
कोणी दिलं तुला फुल?
बुटू दादा.